मित्रांनो, whatsapp ला स्टेटस ठेवण्याचे प्रकार किंवा whatsapp ला स्टेटस कोण ठेवतो आणि का ठेवतो याचे कारणं. आता बघा, आता काही पोरं असे आहेत की रोज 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 whatsappला ते स्टेटस ठेवतातच. आता काहींचं असं पण आहे, सकाळी वेगळं संध्याकाळी वेगळं, बरोबर ना? जो व्यक्ती whatsappला रोज रोज स्टेटस ठेवतो तो व्यक्ती म्हणजे सर्वात दुःखी व्यक्ती असतो. का असतो दुःखी? कारण त्याला जगाला त्याचं दुःख दाखवायचं नसतं, मी किती सुखी आहे हे त्याला ते दाखवून द्यायचं असतं. पण असा मूर्खपणा करू नका, असा देखावा करू नका. जगाला तुमचं काही घेणं देणं नाही, तुम्ही किती सुखी आहे आणि किती दुःखी आहे. आणि जरी तुम्ही जगाला दाखवत गेले की मी लई सुखी आहे, तरी जगाला माहिती आहे तुम्ही कोण्या संकटामध्ये आणि तुम्ही किती दुःखी आहे. त्यामुळं असा देखावा करत फिरू नका. हा झाला पहिला प्रकार. आता बघा, दुसरा प्रकार असा आहे की काही व्यक्ती असे आहेत whatsappला स्टेटस ते ठेवतात कसे नाही का, 10 दिवसाला, 15 दिवसाला किंवा एखाद्या महिन्याला. तो व्यक्ती असतो हुशार, तो दुःखी पण असतो, बरोबर आहे ना, असं नाही, पण तो त्याच्या लाईफमध्ये असतो कन्फ्यूज. तो काय असतो कन्फ्यूज की त्याला असं वाटतं की बा खरंच मी यार मी जगाला काय दाखवू, मी सुखात दाखवू का दुःखात दाखवू. हा झाला दुसरा प्रकार. आता बघा तिसरा प्रकार. तिसरा प्रकार असा आहे की काही व्यक्ती असे आहेत की whatsappला स्टेटस फक्त जर कोण खरंच जवळचा आहे, भाऊ आहे, भावाचा मुलगा आहे किंवा एकदम नात्यामधला आहे किंवा कोणाचा बड्डे आहे किंवा त्याच्या जवळच्या फॅमिलीमध्ये जर कोणाचं लग्न आहे तरच तो whatsappला स्टेटस ठेवतो. तो व्यक्ती असतो हुशार. जो वर्षाला 6 महिन्याला whatsappला स्टेटस ठेवतो तो व्यक्ती हुशार असतो, कारण त्याला देखावा करत फिरायची गरज नसती. तो त्याच्या लाईफमध्ये एकदम सुखी असतो. तो त्याचा हंडा भरला असतो, त्याचा अर्धा हंडा नसतो. बघा तुम्ही, अर्धा हंडा कधी पण डब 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 असतो आणि फुल हंडा एकदम शांत असतो. तसा हा व्यक्ती असतो जो वर्षाला 6 महिन्याला whatsappला स्टेटस ठेवतो तो व्यक्ती. त्याला सुख दुःख आणि जग याच्याशी काहीही घेणं देणं नसतं. त्याला फक्त त्याची लाईफ, त्याचं काम आणि त्याची फॅमिली, बस, याच्या व्यतिरिक्त त्याला कोणाचंही घेणं देणं नसतं. तर मित्रांनो, असे whatsappला स्टेटस ठेवण्याचे 3 प्रकार आहेत. तर त्यामध्ये तुम्ही